माझं म्हणजे माझ्या साड्यांचं दुकानच आहे. मी माझ्या साड्याच्या दुकानातून साड्या काढल्यात माझ्यासाठी. अशी एक आहे, ही एक किनाराची आहे. परत ह्याचा पदर हे असा आहे, ही पदर आहे, ही पदर आहे असं छान आहे लुक ह्या साडीचं पण असं असं लुक आहे ह्याचं. दिसतोय का नाही तुम्हाला काय माहिती. हा एक आहे, ही अशी एक आहे, ही एक आहे वेलिंगची आहे ही. तर ही पण मी पिको फॉल करायचं चाललंय. हे बघा, अशा पण माझ्याकडे साड्या आहेत त्या ही पण आहे अशी.
माईक नसल्यामुळे आवाज येत नाही. हे बघा साडी ही पण छान आहे, वेलिंगचीच आहे, पण सूत एकदम सॉफ्ट आहे.
दाखवते पदर ह्याचा असा गुलाबी कलरचा पदर आहे, ब्लाऊज येतो
आणि ह्याचा गुलाबी कलरचा ब्लाऊजचा हे येतोय, तो कॉन्ट्रास्ट अगदी छान वाटतोय.
आणि कॉन्ट्रास्ट आहे, लय भारी वाटतं.
ही एक साडी माझ्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यासाठी मी माझ्यासाठी साड्या ह्या निवडल्यात.
पदर
तुम्हाला कशा वाटतात माझ्या साड्या हे नक्की कमेंटद्वारे सांगा मला. आणि प्लीज सबस्क्राईब करा, आणि म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पण बघायला भेटतील सगळे, आणि मला पण सपोर्ट होईल तुमचा सर्वांचा.
त्याचा पदर, हे बघा पदर ही साडी
माझे साधे व्हिडिओ असतात, एवढे काही मीही करत नाही हो.
आहे. हे असं आहे वेलिंगचं. कशी वाटते साडी बघा.
मी आपल्या घरातच, माझं दुकान होतं मोठं खाली शॉप, पण आम्ही तिथं दुसरं शॉप बनवलं, म्हणून मग मी असं घरातच माझ्या साड्यांचं दुकान चालवते घरगुती.
ही साडी
कोणाला साड्या हव्या असतील तर नक्कीच मला नंबर दिलेला आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यावर कॉल करत जावा.
ही एक साडी
आणि ऑनलाईन साड्या मी
आणि दुसरे ही पण आहे अशी, ही एक आहे,
ही एक बॉटल ग्रीन साडी वरमाईपणासाठी मी काढते.
ही पण वेलिंगचीच आहे.
बघा तुम्हाला कशी वाटते, छान वाटले तर नक्की कमेंट करून सांगा.
कसा कलर आहे सांगा मला. असा ही कलर कसा आहे बघा तुम्ही, असा कलर आहे हा सर्व. ही मला वाटतं वरमाईपणासाठी मी हिरवी साडी घातली आणि पदर असा पदर आहे. ही साडी ही अशी.
अशी ही साडी ही अशी बॉटल ग्रीनमधनं म्हटलं तरी चालेल. कसा वाटतोय कलर बघा हा. माझ्यासाठी चालले ही. माझ्याच दुकानातल्या साड्या त्या, माझ्यासाठीच मी काढते. माझ्या मुलाचं लग्न आहे लखनचं, तर सर्वांनी लग्नाला या. कर्मातच इथं आमच्या इथंच लग्न आहे. हे बघा, ही एक आहे अशी साडी. तर कशी वाटती मला नक्की सांगा कमेंट करून. हे बघा साडी, ही अशी साडी ही असे ही पदर आहे, गोंडा पदर. छान वाटते का नक्की सांगा कमेंटद्वारे. मी ही साडी काढू का माझ्यासाठी? लग्ना दिवशी घालण्यासाठी ही साडी मी घेतली. आणि ही पण बॉटल ग्रीनचीच आहे. तर ही पण साडी एक आहे. हे बघा अशी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, सूत एकदम छान आहे ह्याचं पण, असं एकदम असं सूत आहे ह्याचं, असं किनारे अशी किनारे सुतून किनारे ह्याचं पण असं. तर बघा कशा वाटतात ते साड्या आणि नक्की मला सांगा कमेंट करून कुठल्या साड्या मी काढू माझ्यासाठी. लग्न आहे माझ्या मुलाचं, सगळ्यांनी लग्नाला या.